नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत तिळगुळ पोळी. गुळपोळी म्हणताच कोणाकोणाच्या कोणाकोणाला लहानपणीची आठवण आली. लहानपणी की आपणही असंच डब्यामध्ये गुळपोळी घेऊन जायचो आणि सगळ्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करून खायचो. चला तर मग आज आपण आता लहानपणीच्या आठवणी ताज्या करूयात. आता गुळपोळी करण्यासाठी मी अगोदर घेतलं आहे एक वाटी तीळ. ते पॅनमध्ये मस्त भाजून घ्यायचे आहेत. सो अशा छान अशा लालसर कलरवरती याला भाजून घ्यायचं आहे. मी पांढरे स्वच्छ तीळ अगोदर निवडून घेतलेले होते आणि आता त्याला चांगलं हाय फ्लेमवरती थोडंसं वरती करून भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले तीळ जे आहे ते खाली लागणार नाही किंवा चटकणार नाही. सो तुम्ही बघू शकता आपले तीळ हे भाजत आलेले आहे आणि छानपैकी तडतड आवाजही याचा होत आहे. त्यामुळे जसं की तडतड आवाज झाला की असं समजायचं की आपले तीळ हे पूर्णतः भाजून झालेले आहे. सो आता मी तीळ जे आहे एका भांड्यात काढून घेत आहेत आणि ते पसरट भांड्यात मी काढलेलं आहे, जेणेकरून जे आपले तीळ ते थंड होतील. त्यानंतर आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे जे कणिक मळण्यासाठी, आणि त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. सो मी माझ्या लागतंय तेवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही पण तुमच्या घरात दोन ते तीन पोळ्यांसाठी एवढं पीठ पुरे होतं. त्यानंतर चवीकरता थोडंसं मीठ टाकायचं आहे व त्यानंतर थोडंसं दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. सो अगोदर हे सगळं जे काही ते कोरडंच मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतरच पाणी टाकायचं आहे. सो आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे की आपल्या गुठळ्या होणार नाहीत. सो आता तेल आणि मीठ याच्यात व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन जसं आपण पोळीची कणिक मळतो तसंच आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे आणि कणिक म आणि असाच एक उंडा तयार करून घ्यायचा आहे. सो लागतं लागतं पाणी मी याला वापरलेलं आहे. सो तुम्ही बघू शकतात याला चांगलं मऊसर मळून घ्यायचं आहे आणि हे एक थोडं याला तेलाचा हात लावून एक पाच ते दहा मिनटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. सो मी याला व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे व आता मी हे एक पाच ते दहा मिनटासाठी झाकून ठेवत आहे. आता जे काही आपण तीळ भाजलेले आहेत ते भाजलेले तीळ घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला गूळ टाकायचा आहे. जसं की एक वाटी एक वाटी जर तीळ घेतले तर त्याला एक वाटी गूळ आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट असेल तर शेंगदाण्याचा कूट, असं दोन्ही ॲड करायचं आहे. त्यानंतर मी चिरलेला गूळ घालत आहे आणि चिरलेला गूळ हा आपल्या चवीनुसार घालायचा आहे. कोणाला जास्त गोड लागतं, कोणाला कमी गोड लागतं, त्यानुसार मी गूळ घालून घेतलेला आहे व हे बारीक करून झालेलं आहे. हे मी एका भांड्यात काढून घेत आहेत. आता आपल्याला याच्यासाठी चवीसाठी याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची आहे.
वेलची पूडने आपलं सुगंध किंवा स्वाद छान येतो. सो मी याच्यामध्ये वेलची पूड माझ्या आवडीनुसार टाकून घेतलेली आहे. कोणाला जास्त प्रमाणात आवडते तर कोणाला कमी प्रमाणात. सो मी माझ्या आवडीनुसार टाकलेली आहे, तुम्ही पण तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता हे जे काही आहे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे हाताने जर मिक्स केलं तर व्यवस्थित मिक्स होतं. सो आता तुम्ही बघू शकता हे सगळं मिश्रण जे आहे ते छान मिक्स झालेलं आहे. आता इकडे आपलं कणिकही तयार झालेलं आहे. याचा कणकेचा छान छोटा गोळा करून घ्यायचा आहे. सो त्याला मी पिठात घोळून घेतलेला आहे व त्याला छोटीशी अशी पारी लाटायची आहे. सो आता ही पारी आपली लाटून झालेली आहे. याची पारी लाटून घ्यायची आहे. सो आता ही पारी लाटून जसं आपण पुरण भरतो पुरणपोळी करताना तसं हे सारण याच्यात भरून घ्यायचं आहे व याचा कुठूनही फाटणार नाही याचं दक्षता घेऊन आपण याचा गोळा बनवायचा आहे. सो आता मी हे सगळीकडनं व्यवस्थितरित्या पॅक करून घेत आहे, जेणेकरून आपलं जे काही आहे सारण ते बाहेर येणार नाही आणि पोळी लाटताना आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. सो आता हे व्यवस्थित मी पॅक करून घेतलेलं आहे. बघू शकता इथे कुठेच ओपन ठेवायचं नाही आहे, सगळं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे जेणेकरून आपलं सारण बाहेर येणार नाही. मी चारीकडून याला पॅक करून घेतलेलं आहे, म्हणजे की जेणेकरून आपलं सारण बाहेर येणार नाही. सो आता हे आपण व्यवस्थितरित्या याला दाबून घ्यायचं आहे. सो आता हे दाबून आता आपल्याला याची पोळी लाटायची आहे. याला परत एकदा थोडंसं पिठाचा हात लावून आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अगोदर मी पीठ भरभरून घेतलेलं आहे व आता हलक्या हाताने हलक्या लाटण्याने पोळी लाटायची आहे. सो आता ही मला म्हणजे जास्त पीठ लागतं, तुम्हाला जसं पीठ लागत असेल तर तुम्ही तसं वापरू शकता. सो आता ही पोळी असे थोडे थोडे याला प्रा पापुद्रे फुटतात. सो आपण त्याला दाबून घ्यायचे आहेत, कारण जर ते पापुद्रे राहिलेत तर तुमची पोळी फुटण्याची शक्यता असते. सो आता याला एकसारखं सगळ्या कडाकडाने बारीक असं लाटून घ्यायचं आहे. जेवढी तुम्हाला बारीक लाटता येईल तेवढी तुम्ही लाटू शकता. सो अशा प्रकारे ही पोळी आपली लाटून झालेली आहे. आता आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे. सो तुम्ही बघू शकता मी सगळीकडनं कडाकडा लाटून घेतलेला आहे, व्यवस्थितरित्या पातळ काट लाटून घेतलेला आहे. सो पातळ काट असले की खायला पण छान लागते. आणि एक साईडला मी तवासुद्धा तापायला ठेवला आहे. आता आपली अशी मस्तपैकी पोळी लाटून तयार झालेली आहे. आता आपल्याला पोळी भाजायला घ्यायची आहे. सो आता मी याला तव्यावरती टाकत आहे. तवा मी आधीच गरम करून घेतलेला होता. आता थोडा जोरात गॅस करून याला आपल्याला पोळीसारखी पोळी भाजून घ्यायची आहे. सो बघू शकता याला बबल्स फुटत आहेत. सो एक साईड याची भाजली गेलेली आहे. आता दुसऱ्या साईडने याला पलटी मारायची आहे आणि पलटी मारताच आपली पोळी मस्त अशी फुगलेली आहे.
आणि याच्यावर एक आता थोडंसं याला तूप लावून आप आपल्याला परत भाजून घ्यायचं आहे. सो आता अशा प्रकारे आपली ही पोळी तयार झालेली आहे. अगोदर सगळीकडून मी काठ व्यवस्थितरित्या भाजून घेत आहे. लक्षात ठेवा, तूप हे सगळ्यात शेवटच लावायचं असतं, कारण की त्या तुपामुळे काय होतं, आपली पोळी व्यवस्थित भाजल्या जात नाही जर आपण अगोदरच तूप लावलं. अगोदर पोळी व्यवस्थितरित्या भाजून घ्यायची आणि मगच तूप टाकायचं. ही एक ट्रिक आहे जर कधी कोणाची पोळी फुगत नसेल किंवा व्यवस्थितरित्या भाजली जात नसेल. मला माहिती आहे सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, तर वाट कसली बघताय, तुम्ही करायला घ्या पटापट तिळगुळ पोळी अशाच प्रकारे. व तुमच्या घरची पोळी कशी झाली कशी झाली व त्याची टेस्ट कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये करून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी रेसिपी बघायच्या असतील, जर माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक फॉ लाईक फॉलो शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग तुम्ही पटापट तयार करून बघा व सगळ्यांना गुळपोळी खायला घाला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.